पाहिजे, नाही तर मी खुर्च्या गोळा करायला लावणार आहे. पटकन उठा, समोरचे सगळे मागे जावा खुर्च्या, नाही तर मी गोळा करून ठेवतो, मांडी घालून खाली बसावं लागेल बघा.
या
चला लवकर लवकर, आणि लहान मुलं खाली बसायचे.
या श्वेतपद्मासना
एक तर खुर्च्या पुढे आणायच्याच नव्हत्या, तुम्ही खुर्च्या पुढे घेतलेल्या आहेत.
या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता
पाठीमागे घ्या, अजून पाठीमागे पाहिजे खुर्च्या.
सरस्वती भगवती
चला घ्या खुर्च्या पाठीमागे.
निःशेष जाड्यापहा. शुक्लां ब्रह्मविचारसार परमा आद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीमभयदां जाड्यान्धकारापहा. हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदा.
हॅलो, चला पाठीमागे जावा खुर्च्या. समोर असलेल्या खुर्च्या पाठीमागे सरकवा, मांडी घालून बसणाऱ्यांना जागा नाहीये. जर तुम्हाला इच्छा असेल मांडी घालून खाली बसायची तर त्या खुर्च्या गोळा करायला लावणार आहे मी. चला पटकन. बर, खुर्च्याच आम्ही गोळा करू. मावशी लोक,
पालकांकडून सहकार्याची अपेक्षा. या ग्राउंडवर 3 दिवस गॅदरिंग होणार आहे, त्यामुळे जी व्यवस्था केलेली आहे त्याच्यामध्ये पालकांनी कृपया बदल करू नये.
मावशी लोक स्टेजवर या.
आपण आपल्या चिमुकल्यांचं कौतुक पाहण्यासाठी आलेला आहात, पण यासाठी शिक्षकांची, इथल्या स्टाफची सर्वांची मेहनत आहे, त्यामुळे कृपया पालकांनी सहकार्य करावे. या व्यवस्था 3 दिवसासाठी केलेल्या आहेत, आजच्या एका दिवसाचं हे नियोजन नाहीये. सर्व पालकांकडून सहकार्याची अपेक्षा. पालकांनी कृपया काही सूचना सांगितलेल्या आहेत त्याचं पालन करावे. अजूनही काही पालक ऐकत नाहीयेत.
धन्यवाद. आजचा सोहळा आहे आनंदाचा, आजचा सोहळा आहे बाल कलाकारांचा. अशीच प्रगती होत राहो आमच्या बालचमूंची दिवसागणिक सादर करण्यात येत आहेत प्रास्ताविक. मी माननीय मुख्याध्यापिका देशमाने मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आजच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे प्रास्ताविक करावे.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय सौ संगीता छंछुरे मॅडम, त्याचबरोबर त्यांचे मिस्टर श्री दिलीप छंछुरे, त्यांचा परिवार, शालेय व्यवस्थापन समिती, पालक शिक्षक संघ, आमच्या शाळे संस्थेचे सचिव श्री हर्षवर्धन शहा, विश्वस्त श्री यतीन शहा, विश्वस्त सौ अंजली शहा, डॉक्टर रोहिणी शहा, श्री अतुल शहा, त्याचबरोबर आज या ठिकाणी उपस्थित सर्व उत्साही पालकवर्ग, माझे शिक्षक वृंद व माझ्या छोट्या बालकलाकार विद्यार्थी मित्रांनो, आज खरं तर खूप आनंदाचा दिवस आहे. कुणासाठी? पालकांसाठी, शिक्षकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी. म्हणून आपण याला आनंदाचा दिवसच म्हणूयात. आज या ठिकाणी विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन आहे, वार्षिक स्नेहसंमेलन. पण त्याचबरोबर या स्नेहसंमेलनासाठी कष्ट घेणारे, पडद्यामागे काम करणारे कलाकार फार महत्त्वाचे असतात आणि त्यांच्या कार्याची पण दखल घेतली गेली पाहिजे. असा हा शिक्षक मेहनती, कुठेतरी त्याला प्रेरणा मिळणं आणि त्याने केलेल्या कार्याची एक शाबासकीची थाप मिळणं गरजेचं असतं. आणि त्यामुळेच आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून म्हणता येत नाही अतिथी, कारण त्या आपल्यातल्याच आहेत, अशा आपल्या छंछुरे मॅडम, ज्यांनी आयुष्यभर या छोट्या चिमुकल्यांसाठी आपली सेवा दिली आणि हसत खेळत सगळ्यांसोबत खूप छान असं त्यांचं आयुष्य या ठिकाणी गेलं आणि त्यांनी सगळ्यांना आपलं मनापासून आपलंसं केलं. तर सर्व पाहुण्यांचं, सर्व उत्साही पालकांचं, सगळ्या भावी कलाकारांचं सुद्धा खूप खूप स्वागत. बघा, तुमची मुलं जेव्हा छोटीशी नर्सरीत आलीत, आज तेच मूल एक सगळे मिळून एक साथ एकसारख्या ॲक्शन्स करणार आहेत, हो की नाही? त्यावेळेस आईवडिलांच्या डोळ्यात खूप कौतुक असतं, शिक्षकांच्या डोळ्यात सुद्धा एक वेगळंच कौतुक असतं, कारण त्यांनी जे महिनाभर शिकवलेलं आहे ते आज या ठिकाणी त्यांची परीक्षा असते. आणि या परीक्षेत खरंच सांगते, विशेष त्या शिक्षकांचं कौतुक, कोणत्याही कोरिओग्राफरची मदत न घेता स्वतः आपल्या मुलांसाठी स्वतः डान्स करणारे आणि आमची कला आमच्या मुलात यावी या भावनेने कार्य करणारे आमचे शिक्षक वर्ग. खरंच या शिक्षकांचं सगळ्यात आधी कौतुक की त्यांनी स्वतःहून हे डान्स बसवलेत. कोरिओग्राफरची मदत त्यांना चालतच नाही. जसं आपल्या घरात, आपल्या स्वयंपाकघरात कोणाची लुडबुड चालत नाही, तसं या शिक्षकांचं आहे. त्यांना कोणी डान्स बसवलेले आवडत नाहीत, असे आमचा बाल मंदिर शिक्षक वर्ग आहे. त्यांच्यासाठी सगळ्यात आधी मी त्यांचं कौतुक करते. खूप कष्ट घेतलेत त्यांनी. त्यानंतर त्याला साथ तुम्हा पालक वर्गांची, शिक्षकांची एक हाक आणि त्याला पालक सदैव तयार असतो, असा तुमच्यासारखा उत्साही वर्ग. खरंच मला खूप खूप छान वाटतं की आम्ही कोणताही उपक्रम सांगितला की पालक अगदी भरभरून भरमसाठ त्याला प्रतिसाद देतात. एक म्हटलं तर दोन करतात. अशा पद्धतीनं आमचा उत्साही पालकवर्ग आहे. तुमचंही आजच्या याच्यात खूप खूप अभिनंदन, कौतुक आणि स्वागत. तर एवढ्याशा छोट्याशा मुलांना घेऊन डान्स करणं सोपं नाही. बघा, आज इतके दिवस ते त्या स्टेजवर छान डान्स करत होते, पण आज एवढी गर्दी बघून, त्यांच्यासाठी हे पहिलं स्टेज आहे ना, एवढी गर्दी बघून कधी कधी खूप छान डान्स करणारा मुलगा सुद्धा शांत उभा राहतो. कधी कधी असं होतं. आणि एखादा न करणारा मुलगा उत्साहाने खूप छान डान्स करतो, हे आम्हाला दिसून येतं. आपलं पालक शिक्षक म्हणून एवढंच काम आहे, तो जे काही करतो ना ते शांतपणे बघणं. कधी कधी एखादं मूल करत नाही, रडतं, तुम्हाला दिसेल आता तसंही, त्याला असं सारखं पुश करा, कर कर, पण एवढा मॉब बघून त्याला डान्स करताना कुठेतरी अवघडल्यासारखं होतं. तेव्हा कृपया पालकांना एवढंच सांगायचंय की जरी त्यानं डान्स केला नाही, हळूहळू करेल, पण त्याला घरी गेल्यानंतर चुकून म्हणू नका की तू का डान्स केला नाहीस, तू रडत का होतास. अजिबात असं काही बोलायचं नाही. त्याला फक्त म्हणायचं तू छान केलंस, बस. ही शाबासकीची थाप द्या, पुढच्या वेळेस तो रडणारच नाही, लक्षात ठेवा. त्यांची ही पहिली वेळ आहे. आपल्याला सुद्धा एवढ्या लोकांसमोर येऊन बोला म्हटलं तर बोलणं अवघड असतं बरं का. त्यामुळे आपलं मूल इथं येऊन सादरीकरण करतंय आणि तो पुढेच असावा असं काही गरज नाही, कारण तुम्ही आईवडील आहात, तुमची नजर फक्त तुमच्या मुलांना शोधणार, हो की नाही? आपलं मूल कुठे डान्स करतं, त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलाला आधी बघणार, म्हणजे तुम्ही खरे प्रेक्षक त्या मुलासाठी असणार आहात. त्यामुळे तो कुठेही डान्स करू दे, त्याला पाहणारे, त्याचे कौतुक करणारे पहिले आईवडील, शिक्षक त्याच्यासाठी आहेत. त्यामुळे आपलं मूल मागे आहे का पुढे आहे याचा पण विचार कधीच करू नका. तरी पण आमच्या शिक्षकांनी प्रयत्न केलाय की पहिली रांग झाल्यावर दुसरी रांग पुढे घेतली की जेणेकरून प्रत्येक मुलाला समोर येण्याची संधी मिळावी. या पद्धतीनं त्यांनी थोडे यावर्षी असेच डान्स बसवलेत. तरी पण थोडं कमी जास्त मुलं लहान आहेत, त्यामुळे सगळ्यांनी त्यांचं कौतुक करायला कुठेही कंजूसी करू नका. तर आजच्या या कार्यक्रमासाठी तुम्हा पालकांनी सुद्धा खूप खूप छान साथ दिलीत, त्याबद्दल तुम्हा पालकांचेही खूप खूप आभार. आता आपल्याला या स्पर्धेतून या अशा छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या उपक्रमांमधून आपल्या मुलांचा फक्त आत्मविश्वास वाढवायचा असतो आणि त्यासाठीच असे मोठे स्टेज आपण विद्यार्थ्यांना देत असतो. यानंतरही तुम्ही असंच सहकार्य करणार याची मला खात्री वाटते आणि पुनश्च एकदा आजच्या ह्या कार्यक्रमासाठी.